मला नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत. मित्रांनो, परवा बातमी मिळाली की Chhagan Bhujbal आंनी मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. होय, तेच Chhagan Bhujbal ज्यांना 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर Ajit Pawar आंनी मंत्रिमंडळात जागा दिलेली नव्हती. आणि अशातच जेव्हा धनंजय मुंडेंचा राजीनामा त्यांना घ्यावा लागला आणि जे काही प्रकरण आपल्यासमोर ते मस्साजोगच्या सरपंचांच्या हत्याच्यामध्ये उघडलं, त्या दरम्यान जे काही वेगवेगळे मुद्दे, वेगवेगळे अत्याचाराच्या घटना, जे फोटो, जे व्हिडिओज आपल्यासमोर आले, त्याला पाहता धनंजय मुंडेंचा राजीनामा हा Devendra Fadnavis आणि Ajit Pawar आंना घ्यावा लागला होता. आणि त्यांच्यामुळे रिक्त झालेलं मंत्रिपद हे कोणाला तरी द्यायचं होतंच. आणि त्या मंत्रिपदावर Ajit Pawar आंनी Devendra Fadnavis आंमुळे, जी अगदी बरोबर तुम्ही ऐकताय, Devendra Fadnavis आंमुळेच ते मंत्रिपद त्यांना Chhagan Bhujbal आंना द्यावं लागलेलं आहे. आणि जेव्हा मी पहिल्यांदा ही बातमी ऐकली की Chhagan Bhujbal हे मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत, तेव्हाच माझ्या मनात सगळ्यात पहिलं वाक्य हे आलं की अखेर Fadnavis आंनी Ajit Pawar आंच्या गळ्यात भुजबळांच्या नावाचा पट्टा घातलाच. आता मी Ajit Pawar आंसाठी काही अपमानास्पद शब्द इथे बोलण्यासाठी काही प्रवृत्त नाही आहे. एकतर Ajit Pawar आंविषयी माझ्या मनात अतिशय जास्त प्रतिष्ठा आहे, फार इज्जत आहे. इन स्पाईट ऑफ that की त्यांनी किती करप्शन केसेसमध्ये त्यांचं नाव आहे किंवा किती भ्रष्टाचार त्यांनी केलेला आहे हा वेगळा मुद्दा आहे. पण कोरोना काळामध्ये त्यांनी जे राज्यासाठी काम केलेलं आहे, कारण त्यावेळी जे मुख्यमंत्री होते उद्धव ठाकरे, त्यांनी काय काम केलं हे आपल्याला माहिती आहे. आणि तशा काळात, अवघडीच्या काळात Ajit Pawar आंचं जे कार्य होतं ते अतिशय महत्त्वाचं होतं. आणि ते कार्य पाहता त्यांच्यासाठी मी कोणत्याही प्रकारचा अपमानास्पद शब्द हे पट्टा म्हणून वापरत नाही आहे. मी फक्त ही जी परिस्थिती आज जी आपल्यासमोर आली आहे त्याचं विवरण करण्यासाठी हे जे शब्द मी वापरले की Fadnavis आंनी Ajit Pawar आंच्या गळ्यात भुजबळांच्या नावाचा पट्टा घातलाय, हे अगदी फिट बसतं. कारण तुम्हाला आठवण असेल की जेव्हा 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीचा परिणाम आपल्यासमोर आलं आणि त्यानुसार जी आकडेवारी सुरुवातीला आपल्यासमोर आली आणि त्यानंतर सुद्धा आपण जेव्हा या आकडेवारीला अनालाइज केलं तेव्हा आपल्याला एक गोष्ट कळाली की BJP आणि Mahayuti चा विजय हा OBC मतांमुळे झालेला आहे. आणि Chhagan Bhujbal किंवा ह्यांच्यासारखे एक दोन नेते असे आहेत जे की स्वतःला OBCंचा नेता मानतात आणि Chhagan Bhujbal आंचा इम्पॅक्ट हा महाराष्ट्रात तसा मोठा आहे. त्यांचा जिल्हा जरी सोडला तरी त्यांच्या नावाचा उद्घोष हा महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये होतो आणि त्यांच्या नावावर OBC मतंसुद्धा कन्सॉलिडेट होतात. आणि एकंदरीत जरांगे पाटलांच्या विरोधात सुद्धा Chhagan Bhujbal आंनी अगदी जोरदार हा शड्डू ठोकलेला होता. अगदी तुम्ही प्रत्येक प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांच्या जरांगे पाटलांचं नाव ऐकू शकत होता. आणि जरांगे पाटील सुद्धा दुसऱ्या बाजूला Chhagan Bhujbal आंना त्यांच्याच जागेत जाऊन, म्हणजे त्यांच्या विधानसभेत जाऊन मी त्यांना हरवीन असं चॅलेंज सुद्धा दिलेलं होतं.
ते चॅलेंज काही फलित झालं नाही आणि त्यामुळे Chhagan Bhujbal जिंकले आणि ओबीसी मतांवर बीजेपी आणि Mahayuti सुद्धा प्रचंड विजय मिळवून ही महाराष्ट्रात पुन्हा एकदा निवडून आली. त्यानंतर Chhagan Bhujbal आंना अगदी सहज असं वाटत होतं की आपल्याला मंत्रिपद हे मिळणारच आहे आणि आपलं वय हे या मंत्रिपदाच्या मध्ये येणार नाही आणि आपण सगळ्यात सिनियर आहोत आणि आपल्याशिवाय कोणालाही मंत्रिपद देणं हे अजित पवारांना अगदी सहज होणार नाही, हे Chhagan Bhujbal आंना वाटणं अगदी स्वाभाविक आहे. पण अजित पवारांनी आपल्या पक्षाचं भविष्य पाहता त्यांना असं वाटलं असेल की एखाद्या युवा व्यक्तीला जर आपण मंत्रिपद दिलं तर आपल्या भवितव्याचं म्हणजे आपल्या पक्षाचं भवितव्य आपण जिवंत राहीपर्यंत म्हणजे आपण राजकारणात ॲक्टिव्ह राहीपर्यंत या पक्षाला अजून मजबूत करू शकतो. कारण अजित पवारांना एक गोष्ट माहिती आहे की आपण अगदी कष्टाने इतकी मेहनत करून काकांपासून वेगळे झालोय. कारण लोकसभेत जी अगदी अडचणीची परिस्थिती अशी अजित पवारांसाठी निर्माण झालेली होती, कारण एकतर सुप्रिया सुळेच हे त्यांच्या विरोधात होत्या, म्हणजे स्वतःची बहीण आणि तिच्या विरोधात आपल्याच पत्नीला उभं करणं, तिचा प्रचार करणं आणि जे एक कौटुंबिक धर्मसंकट अजित पवारांसोबत निर्माण झालेलं होतं, त्यामुळे त्यांची पराजय ही जवळजवळ निश्चित होती. पण इतकं माहिती नव्हतं की महाराष्ट्रात त्यांची फक्त एकच जागा निवडून येईल, ती की रत्नागिरीची. त्यामुळे जेव्हा अशी परिस्थिती अजित पवारांसोबत निर्माण झाली आणि विधानसभेत जेव्हा त्यांचे जास्त आमदार निवडून आले, जे की अपेक्षेपेक्षा जास्त होते, त्यावरून अजित पवारांच्या मनात एकच गोष्ट होती की आपण युवा नेत्यांना जास्तीत जास्त संधी द्यावी आणि Chhagan Bhujbal आंसारख्या व्यक्तींना ज्यांच्याकडे अनुभव आहे किंवा ते आपल्या पक्षाला सेंटरमध्ये म्हणजे केंद्रीय राजकारणात जास्त एक रोल प्ले करू शकतात, त्यांना राज्यसभेवरून पाठवावं आणि राज्य केंद्रमंत्री किंवा एक जे केंद्रीय मंत्रीपद त्यांना जर लोकसभेत जास्त जागा आल्या असत्या तर Chhagan Bhujbal आंना देण्यात यावं, असे एक विचार अजित पवारांनी केलेला होता. पण सगळा डाव तेव्हाच फिरला जेव्हा लोकसभेत बीजेपीचे जे खासदार होते ते तर पडलेच, पण अजित पवारांच्या पक्षाला फक्त एकच खासदार निवडून आणता आला. आता त्यानंतर Chhagan Bhujbal आंचा रोल हा फार महत्त्वाचा होता विधानसभेच्या निवडणुकीत, कारण त्यांना सरळ असं सांगताही येत नव्हतं की बाबा तुम्ही राज्यसभेवर जाणार आहात आणि तुम्ही राज्याच्या एक राजकारणामध्ये किंवा सरकारमध्ये आम्ही जर निवडून आलो तर तुम्हाला सहभागी होता येणार नाही, कारण त्यांची ही निवडणूक जिंकण्यासाठी गरज होती. त्यामुळे त्यांचा उपयोग करून घेतला गेला विधानसभेच्या निवडणुकीत. आणि नंतर जे Chhagan Bhujbal म्हणाले की माझा उपयोग करून घेतला गेलेला आहे आणि मीच ओबीसी मतं ही बीजेपीकडे आणि Mahayuti कडे आणण्यात फार महत्त्वाचा एक रोल प्ले केलेला आहे आणि मलाच बाजूला फेकलं गेलेलं आहे, हे अत्यंत ओबीसी समाजासाठी अपमानकारक आहे. आणि Chhagan Bhujbal आंचं हे अगदी बरोबर होतं, यात काही मला शंका नाही आहे. पण हेही म्हणणं चुकीचं आहे की फक्त Chhagan Bhujbal आंमुळेच ओबीसी मतं आली होती, कारण मग Devendra Fadnavis, एकनाथ शिंदे किंवा Ajit Pawar किंवा इतर सगळेच नेते हे गोट्या खेळत तर नव्हते.
त्यामुळे आपल्या पक्षाचा नेता जेव्हा आपल्याला एखादं मंत्रिपद देत नाही आणि आपण एक वरिष्ठ नेता आहोत, आपण इतके वर्ष मंत्रिपद उपभोगलेलं आहे, तेव्हा एक युवा नेत्याला संधी देण्यासाठी आपणच आपलं नाव मागे घ्यावं हे अगदी साधी एक विचार तरी Chhagan Bhujbal आंच्या मनात यायला पाहिजे होता. पण त्यांनी अगदी स्पष्टपणे समोर मीडियामध्ये येऊन सांगितलं की जहा चहना नहीं वहा नहीं रहना, म्हणजे जो व्यक्ती आपला फायदा उचलून घेतोय, आपल्यामुळे निवडणूक जिंकतोय आणि जिंकल्यानंतर जर आपल्याला मंत्रिपद देत नसेल तर आपण त्याच्या पक्षात राहणार नाही. आणि फक्त Bhujbal बोलले नाहीत तर शरद पवारांविषयी गोडवेसुद्धा भुजबळांनी गायला सुरुवात केलेली होती. पण इथपर्यंत ठीक होतं. अजित पवारांना माहिती आहे की आपल्या पक्षातला प्रत्येक व्यक्ती हा शरद पवारांचा सन्मान करतो. पण गेम तिथे फसलं जेव्हा Chhagan Bhujbal Devendra Fadnavis आंची भेट घ्यायला गेले आणि Devendra Fadnavis आंनी सुद्धा अत्यंत काहीतरी 1-1.5 घंटा त्यांच्यासोबत बैठक घेतली आणि अमित शहांसोबत सुद्धा भुजबळांची बोलणी ही केलेली होती. म्हणजे त्यांच्यासोबत त्यांनी बोललेलं होतं की माझ्या मंत्रिपदाविषयी काहीतरी करा. आणि तेव्हा अजित पवारांच्या मनात एक गोष्ट आलेली असेल की जर Chhagan Bhujbal हे BJPमध्ये गेले तर आपल्या पक्षाचं भवितव्य हे OBC मतांवर फार संकटात येऊ शकतं. कारण एक गोष्ट मी मान्य करतो की Chhagan Bhujbal आंचा इम्पॅक्ट जो शिवसेनेच्या काळात किंवा शरद पवार असतानाही, म्हणजे त्यांच्या पक्षात ते असताना जितका होता किंवा जेव्हा ते गृहमंत्री होते महाराष्ट्राचे तेव्हा जितका इम्पॅक्ट Chhagan Bhujbal आंचा महाराष्ट्रात किंवा एक देशाच्या राजकारणात होता तितका इम्पॅक्ट आज राहिलेला नाही आहे. पण बहुतेक वेळा कधी कधी असं होतं की एखाद्या नेत्याला जेव्हा आपण बाजूला करतो तेव्हा तो असा एक नरेटिव्ह बांधण्याचा प्रयत्न करतो की बघा मला बाजूला करून माझ्या समाजावर अन्याय झालेला आहे, म्हणजे भुजबळांना बाजूला करून डायरेक्टली OBC जी समाज आहे त्यांची जी मतं आहेत किंवा मतदार आहेत त्यांच्यावर एक अन्याय झालेला आहे आणि फक्त मराठ्यांनाच किंवा उच्च जातीय लोकांनाच मंत्रिपद मिळत आहे असा एक नरेटिव्ह चालवून जर Bhujbal Ajit पवारांना सोडून BJPमध्ये गेले तर याचा डायरेक्टली फायदा हा BJPला होतोय आणि अजित पवारांच्या पक्षाचं भवितव्य हे अगदी संकटात येत आहे आणि पुढच्या वेळी ते OBC लोकांसमोर जाऊन मतंसुद्धा मागू शकत नाही. इतकी वाईट परिस्थिती ही अजित पवारांसोबत निर्माण होऊ शकली असती. आणि हाच पट्टा म्हणजे Chhagan Bhujbal आंना एकतर आपल्या पक्षात घ्यायचं नाहीच आहे हे Devendra Fadnavis आंना अगदी क्लिअर आहे. पण Chhagan Bhujbal आपल्या पक्षात येतील आणि Chhagan Bhujbal आंसारखा व्यक्ती जो की परिस्थितीनुसार आपले विचार बदलतो असा व्यक्ती हा अजित पवारांच्या कोट्यातून मंत्रिपदावर विराजमान झालाच पाहिजे, कारण तो आपल्या फायद्यासाठी अत्यंत उपयोगी ठरू शकतो हे Devendra Fadnavis आंना अगदी चांगलं माहिती आहे. आणि त्यांनीच माझ्या मते, कारण एक दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, Ajit Pawar आणि स्वतः मुख्यमंत्री आणि अमित शहा सुद्धा यांनी मिळूनच Chhagan भुजबळांना मंत्रिपद द्यायचं आहे यावर निर्णय केलेला आहे. आणि त्यामध्ये सुद्धा Devendra Fadnavisanचा हा जो रोल आहे हा फार महत्त्वाचा असावा. त्यांनीच हा पट्टा Bhujbal नावाचा अजित पवारांच्या गळ्यात घातलेला आहे, जो की जवळपास 4 वर्ष आता Devendra Fadnavisanसाठी अजित पवारांच्या कोट्यात राहून काम करणार आहे. तुम्ही बघाल, जेव्हा जेव्हा Ajit Pawar काहीतरी संकटाच्या परिस्थितीत येतील किंवा काहीतरी एखादा मुद्दा असेल जो की अजित पवारांसाठी अगदी पेचीदा असेल, तेव्हा Chhagan Bhujbal हे बीजेपीचा अजेंडा राबवताना तुम्हाला दिसतील. आणि हाच गेम प्लॅन Devendra Fadnavisanचा आहे. आणि म्हणून मी Devendra Fadnavisanना चाणाक्ष नेता म्हणतो, कारण जे गेम ते विरोधी पक्षासोबत खेळतात तोच गेम आपल्या मित्र पक्षासोबत सुद्धा खेळतात. कारण Devendra Fadnavisanसारखा नेता हा 4 वर्षांचा किंवा 10 वर्षांचा विचार नाही करत, तर जवळपास कमीत कमी 25 वर्षांचा तरी विचार हे Devendra Fadnavis किंवा नरेंद्र मोदींसारखे नेते करत असतात. आपण नाही तर आपल्या नंतर काय होणार याचा सुद्धा विचार Devendra Fadnavisanसारखे लोक करून जात असतात. त्याच्यामुळेच महाराष्ट्राला जो Devendra Fadnavisanसारखा एक नेता मिळाला आहे शरद पवारांनंतर, तो आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आणि उपयोगी आहे. कारण Devendra Fadnavis हा आपल्या विचारधारेला मानणारा व्यक्ती आहे. शरद पवार हे आपल्या विरोधी होते, पण Devendra Fadnavis हा हिंदुत्ववादी नेता आहे आणि हिंदू समाजासाठी असा नेता आपल्यासाठी अत्यंत गरजेचा आहे, जो की शत्रूला सुद्धा आपल्यासाठी उपयोगी ठरेल असा उपयोग करून घेतो, असा फायदा उचलतो. हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि आपल्यासाठी गरजेचं आहे. असं मित्रांनो, यामागचं राजकारण मी आशा करतो की तुम्हाला समजलं असेल आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.